महाराष्ट्रात पहिल्यांदाच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयात कार्यालयीन कामकाजाबद्दल फीडबॅक घेण्यासाठी क्यू आर कोड प्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे. पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते या प्रणालीचे उद्घाटन करण्यात आले.
यावेळी त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या या काळातला कारभारच पारदर्शक आहे. आज सार्वजनिक बांधकाम कार्यालयामध्ये फीडबॅक मागवणं हे खूप धाडसाचं काम आहे. त्याचं अनुकरण राज्यातील अन्य जिल्ह्यांनी देखील करावं असं मी बांधकाम मंत्री यांना देखील सांगणार आहे. तसंच सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड यांनी मंत्र्यांनी केलेली घोषणा सत्यात आणण्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभाग करत असल्याचं सांगितलं. कणकवली येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नवीन इमारतीच्या शुभारंभ प्रसंगी पालकमंत्री नामदार नितेश राणे बोलत होते.
विकासाच्या दृष्टिकोनातून इकडले आमचे रस्ते असो, आमचे साकव असो, हे सगळे पुलांचा फार मोठा हात आहे. ते सन्मान्य राणेसाहेब जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी एक त्या काळामध्ये अडतीस पूल पुलांचा मान्यता दिली आणि बांधूनही घेतली. त्याच्यामुळे आमच्या जिल्ह्याच्या दळणवळणाला फार मोठ्या प्रमाणामध्ये फायदा झाला. आमचा डोंगराळ जिल्हा आहे, काही गावं फार दुर्गम आहेत, म्हणून इथे एक योग्य पद्धतीने रस्त्याचं जाळं बांधणं हे आम्हाला विकासाच्या दृष्टिकोनातून अतिमहत्त्वाचं होतं आणि त्या पद्धतीचा प्रवास आत्तापर्यंत आम्ही करत आलेलो आहे. आज तुम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये कुठल्याही कानाकोपऱ्यात गेलात तर तुम्हाला दर्जेदारच रस्ते भेटतील, चांगल्या प्रकारचे रस्ते दिसतील. म्हणून ह्या रस्त्यांचा दर्जा अजून वाढवणं, खा वाडीनिहाय रस्ते बांधणं आणि आता तर आमच्या राज्य सरकारने कॉन्ट्रॅक्ट म्हणजे हे आपलं कॉन्क्रीटचे रस्ते, कॉन्क्रीटच्या रस्त्याच्या प हे विषय सुरू केलेला आहे. आणि म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये आमचा जिल्हा हा पर्यटन जिल्हा असल्यामुळे या रस्त्यांच्या परिस्थितीमुळे पर्यटनाला पण फार मोठ्या चालना भेटेल असा माझा विश्वास आहे.
साहेब, एकीकडे बघितलं तर गव्हर्नमेंटचे रेस्ट हाऊस पंचतारांकित हॉटेलसारखे झालेत आणि त्याचवेळी बघितलं तर पी डब्ल्यू डीचं ऑफिस जे आहे ते सुद्धा कॉर्पोरेट कंपन्यांच्या ऑफिसच्या लुक असणारं असं झालेलं आहे. त्याबद्दल काय वाटतं?
अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे. याचे श्रेय आमच्या अजय कुमार सर्वगोडजींना दिलं पाहिजे. अधिकारी जेव्हा चांगल्या मानसिकते, सकारात्मक मानसिकतेचे असतात, अनुभवी असतात, त्याचा फायदा सा सामान्य जनतेला होतो, जिल्हावासियांना होतो. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये आमच्या जिल्ह्याच्या फार महत्त्वाचे विषय म्हणजे उदाहरण आमचे रेल्वे स्टेशन तुम्ही पहा, आमचे गेस्ट हाऊस चांगले बनवलेले आहेत, रस्त्यांची परिस्थिती आज चांगली आहे, आज कार्यालय आम्हाला हक्काची मिळत आहेत. म्हणून चांगले कर्तबगार अधिकारी आमच्या महाराष्ट्र सरकारमध्ये काम करतात, त्याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान.
साहेब, महाराष्ट्रातलं कदाचित पहिलं असेल की क्यू आर कोड स्कॅन करून अभिप्राय नोंदण्या नोंदवण्याची पद्धत ही या कार्यालयामध्ये चा चालू केली आहे सर्व गोडसाहेबांनी, तर त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
बघा, आमच्या राज्याचे प्रमुख आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा कारभारच हा पारदर्शक आहे आणि ते ते तू त्याचंच प्रतिबिंब तुम्हाला प्रत्येक स्तरावर, प्रत्येक आमच्या सरकारी कार्यालयामध्ये त्याचं दिसत आहे. आज सार्वजनिक बांधकाम कार्यालयामध्ये क्यू आर कोडच्या माध्यमातून फीडबॅक मागवणं हे धाडसाचंच काम आहे खरं म्हणलं तर. ह्यांची जबाबदारी सोपी नसते. लोक छोट्यातल्या छोट्या विषयावर कसं भांडतात याचा अनुभव लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही वर्षानुवर्षे घेतोय, पण तरीही लोकांचे त्रास लोकांचा त्रास कमी व्हावा, लोकांचे प्रश्न आमच्यापर्यंत पोचावेत ह्यासाठी पुढाकार आमच्या सार्वजनिक बांधकाम सिंधुदुर्गाने घेतलेला आहे. ही अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे आणि ह्याचं अनुकरण राज्यातल्या अन्य बांधकाम कार्यालयांनी करावं असं मी आग्रहाने मागणी आमच्या बांधकाम मंत्र्यांकडे करीन.
सार्वजनिक बांधकाम विभागाचा कारभार गतिमान आणि पारदर्शक व्हावा यासाठी या ठिकाणी आम्ही क्यू आर कोड लावलेला आहे. या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला हा क्यू आर कोड स्कॅन करून या सार्वजनिक बांधकाम विभागाचा कारभार गतिमान आणि पारदर्शक करण्याच्या दृष्टिकोनातून त्याच्या अमूल्य सूचना असतील, काही अमूल्य त्याचे अभिप्राय असतील, ते इथे त्यांना स्कॅन करून नोंदवण्यात येतील. या दे या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी ज्यावेळेस मुख्यमंत्रीपदाची सूत्र हातात घेतली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की माझा माझं सरकार गतिमान आणि पारदर्शकरित्या लोकांच्या हितासाठी काम करेल आणि त्यांची वल्गना जी आहे किंवा त्यांची जी घोषणा आहे हे सत्यात आणण्याच्या दृष्टिकोनातून सार्वजनिक बांधकाम विभागाने कणकवलीच्या विभागाने हे टाकलेलं पाऊल आहे असं मी या ठिकाणी आपल्याला विनम्रपणे सांगू इच्छितो. या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नितेश राणे वे वाऱ्यालाही लाजवेल अशा वेगाने ते काम करतात. मग त्यांच्या बरोबरीनं आमचं सार्वजनिक बांधकाम विभाग गतीने काम खात्याचा कारभार झाला पाहिजे अशी या पाठीमागं आमची या विभागाची धारणा आहे.